नमस्कार, मी ज्योती सदामते, JANSHAKTI voice news या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
बौद्ध उपासक कपिल कांबळे यांना लवकरच दुचाकी प्रदान कार्यक्रमाचे आयोजन. निपाणीत धम्म परिषदेचेही आयोजन, संयोजकांची माहिती. निपाणी येथे समस्त आंबेडकरी विचारधारेचे समाज बांधवांच्या वतीने निपाणीत धम्म परिषदेचे आयोजन व धम्म उपासक कपिल कांबळे यांना दुचाकी प्रदान कार्यक्रम लवकरच होणार असल्याची माहिती संयोजक कमिटी यांनी दिली. येथील शासकीय वृद्धाश्र वृद्धाश्रम गृहात कार्यक्रमाची पूर्वतयारी बैठक संपन्न झाली. त्याप्रसंगी संयोजकांनी ही माहिती दिली. यावेळी बोलताना प्राध्यापक जे डी कांबळे म्हणाले, संपूर्ण मानवजातीला समानतेचा संदेश देणारा व विज्ञानवादी दृष्टिकोन जोपासणारा तथागत गौतम बुद्धांचा धर्म प्रत्येक व्यक्तीने आत्मसात करून या धम्माचे आचरण केले पाहिजे असे सांगितले. सामाजिक कार्यकर्ते सुधाकर माने म्हणाले, बौद्ध उपासक कपिल कांबळे हे निस्वार्थपणे गेले तीस वर्षापासून धम्माचे कार्य करीत आहेत. त्यांचा गौरव होणे गरजेचे आहे. निपाणीत होणाऱ्या धम्म परिषदेवेळी भंतेजींच्या हस्ते कपिल कांबळे यांना दुचाकी भेट म्हणून देणार असल्याची माहिती दिली. यावेळी थरकार साहेब, प्राध्यापक शरद कांबळे, ॲडव्होकेट राहुल वराळे, मोहन घस्ते, अजित कांबळे, राहुल शितोळे, प्राध्यापक आर के दिवाकर, रतन पोळ आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी प्राध्यापक प्राध्यापक प्रमोद कांबळे, बबन भोसले, नवीजन कांबळे, जगदीश कांबळे, संदीप माने, विवेक कांबळे, सुशील कांबळे, अजित कांबळे, संदीप माने, सुशांत खराडे, प्रशांत माधळे, आवटे गुरुजी, वंटे गुरुजी यांच्यासह निपाणी शहर परिसरातील आंबेडकरी विचारधारेचे समाजबंधू उपस्थित होते.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर जे धम्मदीक्षा घेतली, त्यानंतर ज्या पद्धतीने धम्माचं कार्य व्हायला पाहिजे होतं त्या पद्धतीने ते झालेलं नाही. धम्माच्या पन्नासाव्या वर्षाच्या निमित्तानं भयंकर ठिकाणी धम्मपरिषदा झाल्या. त्याच पद्धतीने निपाणीसुद्धा पन्नासाव्या धम्मदीक्षेच्या निमित्तानं परिषद झाली. त्यानंतर बा निपाणीमध्ये धम्मपरिषद झालेली नाही. त्याच्यामुळं धम्माचं जे कार्य ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे ते थांबलेलं आहे. त्याच्यासाठी निपाणी आणि निपाणी परिसरातील आंबेडकरी कार्यकर्त्यांनी धम्माचं कार्य करणारे, चहाचा गाडा चालवून धम्मासाठी वेळ देणारे आणि धम्म कार्य गेली तीस वर्षे ज्यांनी जिवंत ठेवलं ते कपिल कांबळे यांना त्यांच्या धम्माच्या कार्यासाठी म्हणून त्यांची कदर करणे आणि त्यांना धम्माच्या कार्याला गती यावी म्हणून त्यांना दोन चाकी वाहन निपाणी व निपाणीच्या परिसरातील कार्यकर्त्यांनी देण्याचं ठरवलेलं आहे. आणि ते वाहन देत असताना धम्म परिषद घेऊन भंतेजींच्या हस्ते त्यांना गाडी प्रदान करण्यात येणार आहे. आज त्याच्यासाठी एक पंधरा जणांची कमिटी स्थापन झालेली आहे. परत सल्लागार समितीसुद्धा इथं स्थापन झालेली आहे. सल्लागार समितीमध्ये डॉक्टर अच्युत माने सर, प्राध्यापक जी डी कांबळे सर, प्राध्यापक N D Kamble sir, advocate Avinash Katti sir, बाबासाहेबांचा सहवास लाभलेले श्रीकांत डॉक्टर श्रीकांत वराळे सर यांची सल्लागार समिती नेमलेली आहे. आणि ह्या दोन ते तीन दिवसात कार्यकार कार्यकारिणीची बैठक घेऊन तारीख आणि मोर्ची दिशा ठरवण्यात येईल. जय भीम. सर, तुम्ही.
उद्दिष्ट असतात, त्यासाठी स्वतः काही त्या त्या पातळीवर प्रयत्न केले की ती तात्कालिक उद्दिष्ट साध्य होतात. दुसरा भाग असा की आत्ता जो आपण इथं बसलेलो आहोत ह्याच्यामध्ये दीर्घकालीन उद्दिष्टाविषयी खूप चर्चा करता येईल, अगदी रात्रभर चर्चा करता येईल. आता आपण जो बसलेलो आहोत त्या ह्याच्यामध्ये माझी धारणा अशी आहे, म्हणजे आतापर्यंतच्या अनुभवावरून माझी धारणा अशी आहे की कोणतंही एखादं छोटं काम हे मोठ्या व्यवस्थेला जोडलेलं असतं आणि ही मोठी व्यवस्था ही खूप मोठी असते, ती शक्तिशाली असते, त्याला खूप मोठी ताकद लावावी लागते आणि सामान्य माणसाजवळ ती कुवत असत नाही. बऱ्याच वेळेला आपली ती गल्लत होते. प्रत्येक आज परिस्थिती अशी आहे की आपल्याकडं केंद्रीय पातळीवर, सगळ्या देश पातळीवर मान्य होणारं अशा प्रकारचं, एखाद्याला मान्य होईल एखाद्याला मान्य होणार नाही, अशा परिस्थिती म्हणजे संघटन नसल्यामुळं अनेक प्रकारची स्थानिक नेतृत्व तयार होत असतात आणि ती समाजाची गरज असते. ती पोकळी कुणी भरून काढायची? जर स्थानिक नेतृत्व तयार झालं नाही आणि केंद्रीय नेतृत्व जर नसेल तर जगणं थांबत नसतं, जीवन थांबत नसतं. समाजाची ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे आणि त्यामुळं स्थानिक नेते तयार होतात, तेवढ्या पुरत्या गरजा भागवतात आणि जीवन हे चालू राहतं. आप-, आपण अशा एका परिस्थितीमध्ये आहोत की केंद्रीय संघटनेचा, केंद्रीय नेतृत्वाचा ज्याच्याकडे बोट दाखवावं अशा प्रकारचं नेतृत्व.
त्यामुळे त्यांचे त्यांनी जर सांगितलं त्या पद्धतीने जर आपण गेलो, कारण आपण सगळेजण फुटकळ आहोत आता सध्या. आपल्याकडे अजून या ठिकाणी म्हणावं तसे या ठिकाणी विचार हे कॉन्क्रीट असं नाही आहे. त्यामुळे त्या त्या पद्धतीने आपण जर गेलो तर ते सक्सेस होऊ शकेल. ह्याला घ्यायचं नाही त्याला घ्यायचं नाही असं जर म्हणालात तर ते यशस्वी होत नाही. आपण घेऊया प्रत्येकाच्या ठिकाणी विचार, तिथं फक्त या ठिकाणी काय जयकर साहेब म्हणाले तसं युग बाहेर काढायला सांगूया आणि आपण करूया, जेणेकरून या ठिकाणी त्या आपण होईल. आणि आर्थिक त्याचं जर म्हटलात तर माझं असं माझं म्हणणं आहे, बाकीच्यांचं काय म्हटलं, जे नोकरी करतात त्यांना थोडंसं या ठिकाणी आर्थिक भार.
कपिल आमचा आपलं धम्म धम्माचं काम करतोय, बऱ्याच वर्षापासून आहे.
त्याचंही कुठं तर त्याला गाडी प्रदान म्हणून डिक्लेअर केलं होतं सरांनी इथंच बाबासाहेबांच्या ह्याच्यामध्ये. तो त्याच वेळेला मानेसाहेब सुरुवात करायला पाहिजे होतं, पण आणि परत एकदा मिटिंग घेऊन आणि सुरुवात करणं हे बरोबर नाही. पावती काढा, त्याच्याबद्दल मी सांगतो पहिल्यांदा.
बरं बरं.
तुम्ही एक बुक करा, सुरुवातच करा
बरोबर.
बरोबर
आणि त्याला त्याच्यावर आणि जास्त चर्चा करू नका. आणि परत आता तुम्ही काय करा माने साहेब, तुम्ही तुझी प्रतिनिधी व्हा त्यातलं आणि तुम्हाला केवढी मंडळी पाहिजे तेवढी वेचून घ्या आम्हाला आणि तुम्ही पावती काढा, आम्ही जाऊया सगळीकडं आणि त्याचं काम चालू करूया. हा पहिला प्रश्न झाला. दुसरा प्रश्न म्हणजे कसं, माने साहेब म्हटले कशी सुरुवात करत असताना प्रस्तावना की आता सगळ्या भारतमय सगळा भगवामय दिसतंय.
प्रकारची कल्पना होती ही बीजभूत. आणि हे हे ही मांडत असताना ह्याच्या पाठीमागे एवढाच हेतू होता की कपिलला गाडी देत असताना ती कुठल्या तरी राजकीय नेत्याच्या हस्ते, कुठल्या तरी तथाकथित मोठ्या माणसाच्या हस्ते असं त्याला सोंगाड्याचं रूप आणण्याच्या ऐवजी हा धम्माच्या आमच्या श्रद्धेचा विषय आहे, हा आमच्या श्रद्धेचा विषय आहे, हा मानसिक पावित्र्याचा विषय आहे आणि त्यामुळं ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा डागाळलेला भाग न आणता भंतेजींच्या हस्ते त्याला ती गाडी प्रदान करावी आणि म्हणून धम्म परिषद अस धम्म परिषद करावी अशा प्रकारचा हा बीजभूत विचार होता. आता ह्या प्रक्रियेमध्ये विचार चालत असताना आता धम्म परिषद मोठ्या प्रमाणामध्ये झाली तर उत्तमच, करायचं म्हटलं तर करता येईल, त्याच्यामध्ये काय हा.
तेच ना, सातत्य
कोणाचं रिस्ट्रिक्शन नाही ना तिथं? कोणाचं रिस्ट्रिक्शन आहे काय? कोणाची परमिशन घ्यायला लागते काय?
आपोआप तुम्हाला मग विहार बिहार सगळं तुम्हाला मिळेल.
हा, घ्या, घेऊ शकतो नगरपालिका मला परमिशन देऊ शकते ना.
किंवा विहाराचा प्रश्न बऱ्याच जणांनी काढला. एक चार पाच वर्षापूर्वी विहारासाठी नेपाळीत मोठ्या प्रमाणात प्रयत्न झालेला आहे, अगदी मोर्चे बिर्चे काढलेले आहेत. तर ते आपल्यासाठी सुद्धा भूषण आहे. पण त्या जागेवर आम्ही हट्ट हट्टी धरून पण बसलो होतो काही. पण त्याला कसं झालं की समोरची पार्टी एकदम.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.